आज आपण या व्हिडिओमध्ये माझ्या देशाचा शेतकरी हा एक सिंपल असा एसे बघणार आहोत, मराठी निबंध. तर चला सुरुवात करूया. पहिलं हेडिंग टाकायचं आहे माझ्या देशाचा शेतकरी. भारत हा शेतीप्रधान देश आहे. आता शेतीप्रधान म्हणजेच काय, तर भारतात खूप जास्त प्रमाणात शेती केली जाते, म्हणून ती शेती आणि प्रधान म्हणजे जो हेड असतो, म्हणजे भारत हा काय आहे, सगळ्या याचा हेड आहे, म्हणजे सगळ्यात जास्त शेतीचं उत्पन्न हे भारतात घेतलं जातं. भारतात बरेच लोक शेती करतात, म्हणजे भारतात खूप जास्त प्रमाणात लोक शेती करतात, म्हणजे शेतीची कामं. शेतात काम करणाऱ्या व्यक्तीला शेतकरी म्हणतात. मग शेतकरी कुणाला म्हणतात, तर शेतात काम करणाऱ्या व्यक्तीला शेतकरी म्हणतात. शेतकऱ्याला अन्नदाता असेही म्हणतात. मग शेतकऱ्याला अन्नदाता म्हणजेच काय, जो लोकांच्या पोटासाठी अन्न कमावतो, म्हणजे लोकांची पोटं भरतो, त्याला काय म्हणतात तर अन्नदाता. सो खऱ्या अर्थाने अन्नदाता कोण आहे, तर शेतकरी आहे. जेव्हा शेतकरी शेतामध्ये राबतो, तिथून पीक काढतो, तेव्हाच तर ते पीक आपल्याला म्हणजेच काय गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ जे काय आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलं जातं. म्हणजे त्याचा मेन सोर्स कोण आहे, तर शेतकरी आहे. सेकंड पॅराग्राफमध्ये आहे शेतकरी लहान गावात राहतो. सो शेतकरी आपल्या शहरामध्ये राहतो का, तर नाही. शेतकरी कुठे राहतो, लहान गावामध्ये. तो साधा पोशाख घालतो. पोशाख म्हणजेच काय, तर त्याचा जो ड्रेसिंग सेन्स आहे, जो तो ड्रेस घालतो, सो तो कसा असतो, साधा म्हणजे सिंपल कपडे ते लोकं घालतात. तो ऊन पाऊस वाऱ्याची पर्वा न करता दिवस रात्र सतत शेतात राबत असतो. ऊन वारा म्हणजेच काय, असं नाही म्हणत की दुपारी आता ऊन आहे तर मी नाही जाणार शेतामध्ये, किंवा आता खूप पाऊस आहे तर मला शेतामध्ये नाही गेलं पाहिजे, किंवा खूप वारा आहे, असं विचार नाही करत. तर तो दिवस रात्र, दिवस रात्रचा अर्थ असा का सांगितला आहे, कारण बऱ्याचदा शेतीला जेव्हा पाणी द्यावं लागतं त्यावेळेस कधी कधी दिवसा लाईट नसते. सो रात्रीची लाईट आली तर त्याला त्या पिकाला पाणी देण्यासाठी रात्रीसुद्धा त्याच्या शेतामध्ये जावं लागतं. त्यामुळे त्याला असं म्हटलं आहे की तो दिवस रात्र सतत शेतात राबत असतो, म्हणजे तो सकाळीही काम करतो आणि तो रात्रीसुद्धा काम करतो. तो शेतात वेगवेगळी पिके उगवतो, म्हणजे त्याच्या शेतामधून तो प्रत्येक वेळेस वेगवेगळी पिकं घेत असतो. म्हणजे ज्या ज्या भागामध्ये जे जे उत्पन्न घेणं शक्य आहे, म्हणजे जसं की गहू, ज्वारी, बाजरी ज ज्या भागामध्ये, जसं की कोकणामध्ये तांदूळ पिकतो तर कोकणामध्ये तो तांदूळ, कधी काजूचं उत्पन्न घेणं, कधी आंब्याचं उत्पन्न घेणं, ना नारळ घेणं, असं वेगवेगळ्या प्रकारची पिके, म्हणजे तो वेगवेगळी पिके अजून काही असेल तर ती वेगवेगळ्या प्रकारची पिके तो घेतो. तो गाई, म्हशी, बैल पाळतो. सो शेतकऱ्याचा जोडधंदा किंवा शेतीबरोबर तो अजून काय करतो, तर त्याच्याकडे गाई असते, म्हशी असते, बैल असतो, त्याच्या घरातील मंडळी त्याला मदत करतात. सो त्याला मदत कोण करतं, कोण हेल्प करतं, तर त्याच्या घरातले जे त्याची बायको, त्याची मुलं, त्याचे आई वडील हे कोण त्याला मदत करतात. माझ्या देशाच्या शेतकऱ्याचा मला खूप अभिमान आहे आणि मला माझ्या देशाचा शेतकरी खूप आवडतो आणि मला माझ्या देशाचा देशाच्या शेतकऱ्याचा खूप अभिमान आहे, कारण तो शेतामध्ये राबतो म्हणून आज आम्ही पोट भरून जेवू शकतो किंवा खाऊ शकतो. आणि एंडिंगला लिहायचं आहे जय जवान जय किसान. अशा प्रकारे तुम्हाला हा सिंपलसा छोटासा माझ्या देशाचा शेतकरी हा निबंध लिहायचा आहे. सो कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.